दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त मोराळे ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मनुष्य जीवनामध्ये सर्वप्रथम गुरु असणे हे फार महत्त्वाचे आहे व त्यानंतर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे गुरुआज्ञेचे पालन. ज्याप्रमाणे गुरुचरित्र अध्याय दुसरा, संदीपकाची गुरुभक्ती. वेदधर्म ऋषींचे शिष्य दीपक यांनी आपले गुरु वेदधर्म ऋषी यांची गुरुआज्ञा मान्य केली व ते आपल्या गुरूंसोबत काशीला गेले व तेथील खडतर सेवेमुळे दीपक यांचे कल्याण झाले. त्याबरोबर ते सायनदेवांनी पोटदुखी असह्य असलेल्या ब्राह्मणाला महाराजांच्या आज्ञेवरून आपल्या घरी भोजनास नेले आणि सायनदेवांनी गुरुआज्ञा मान्य केल्यामुळे महाराजही त्यांच्याबरोबर ते सायनदेवांच्या घरी भोजनास आले. किती हे भाग्य! म्हणून गुरुआज्ञेचे तंतोतंत पालन फार महत्त्वाचे आहे. दत्त संप्रदायामध्ये अनेक उदाहरणे देता येतील. यावरून आपणास आपले गुरु व त्याहूनही त्या गुरूंची गुरुआज्ञा याचे महत्त्व समजून येते. ज्याप्रमाणे पाण्याहून मासा तळमळतो त्याप्रमाणे आपल्याकडून जर गुरुआज्ञेचे उल्लंघन होत असेल तर आपली त्याप्रमाणे तळमळ व्हायला हवी. परंतु तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्याला या कलियुगामध्ये गुरुआज्ञा कोण देणार, आपण कोणाच्या आज्ञेचे पालन करावे? तर आपण जाणून घेऊ शकता, दत्त देवस्थान मोराळे येथील महाराजांना म्हणजेच गुरुवर्य काकांना दोन हजार सात साली दत्त महाराजांचा गाणगापूरमध्ये अनुग्रह झाल्यापासून साक्षात श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्तप्रभू मोराळे क्षेत्री पहाटे पाच ते रात्री सव्वा बारापर्यंत त्यांचे या ठिकाणी वास्तव्य असते. या वास्तव्यामुळे कित्येक लोकांचे कल्याण झाले आहे. लाखो लोक दत्त महाराजांचे भक्त झाले, व्यसनातून बाहेर निघाले आहेत. श्री गुरुदेव दत्त मोराळे पेड या ठिकाणी गुरुवारी संध्याकाळी नामस्मरण असते व त्या नामस्मरणाच्या अंती दत्तप्रभू जे ध्यानस्थ असतात ते सेवेकरांच्या नामस्मरणामुळे सावध होतात व नरसिंह सरस्वती महाराज भक्त यांच्या कल्याणकरता ते आज्ञा देतात. परंतु त्या आज्ञा आपल्यापर्यंत कशा पोहोचतात? तर काकांचे पुतण्या संतोष पाटील म्हणजेच बंडू दादा यांना त्रिकाल ज्ञान व दिव्यदृष्टी आहे. त्रिकाल ज्ञान व दिव्यदृष्टी म्हणजे काय जाणून घेण्यासाठी तुम्ही शिवलीला अमृत यातील अध्याय अकरा वाचावा. त्यामुळे बंडूदादांना दत्तप्रभू समक्ष दिसतात व आज्ञा देतात व त्या आज्ञा देऊन काढल्या जातात. त्यामुळे या अमृतमय आज्ञा आपल्यापर्यंत पोहोचतात. आपण जर या आज्ञा वाचल्या आणि या आपल्या आचरणामध्ये आणल्या तर आपल्या जीवनाचे कल्याण होईल. साक्षात अनंत कोटी ब्रह्मांड नायक परमेश्वराच्या आज्ञा आपल्याला सुख, समाधान, शांती, आरोग्य देतील व त्याबरोबर ते आपल्या भविष्यामध्ये जितके काही जन्म आहेत प्रत्येक जन्माचे कल्याण होईल. आपले जे पूर्वजन्मीचे पापभोग आहेत ते महाराजांच्या कृपेने शांत होतील. महाराजांचा आपल्याला भरपूर कृपा प्रसाद लाभेल. हे गुरुआज्ञा पुस्तक तुम्हाला मोराळ क्षेत्री मिळेल. याचा हेतू म्हणजे भक्तांना हे गुरुआज्ञा वाचून त्या गुरुआज्ञेचे पालन त्यांच्याकडून होऊन त्यांना नेमकी भक्ती कशी करावी, भक्तीमध्ये तत्वे काय असतात, जीवनामध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांना भगवंताचे दास्य मिळावं. ज्याप्रमाणे आपण शाळेमध्ये गेल्यानंतर कुठलाही विषय असेल तर तो विषय त्या पुस्तकाशिवाय अपूर्ण असतो, त्याप्रमाणे दत्तभक्तीमध्ये गुरुआज्ञा पुस्तक नव्हे तर हा ग्रंथ खूप मोलाचा आहे. तुम्हाला हे गुरुआज्ञा पुस्तक मोराळ्यामध्ये मिळेल. त्याबरोबर तुम्हाला हे पुस्तक तुमच्या घरी देखील मागवू शकता. त्यासाठी पुढे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करावे व गुरुआज्ञा वाचून त्याचा लाभ घ्यावा. जर आपण गुरुदेव दत्त मोराळे या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ क्रमांक एकशे सत्याहत्तर नक्की पहा व चॅनल जास्तीत जास्त भक्तापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपला सर्वांचे जीवन भक्तिमय होऊन जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शिवदत्त महाराज की जय.